यवतमाळ येथे मंगळवारी आम आदमी पार्टी महाराष्ट्राच्या वतीनं maharashtra शासनाच्या व M S E D C L maharashtra राज्य विद्युत वितरण कॉर्पोरेशन लिमिटेडच्या स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्रीला स्मार्ट मीटरच्या निषेधार्थ राज्यव्यापी निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रातील जनता आधीच देशातील सर्वात महाग वीज दरचा भार सहन करत असून यापुढे स्मार्ट मीटर लावण्यामुळे याचा अतिरिक्त भार जनतेलाच सहन करावा लागणार आहे. स्मार्ट प्रीपेड मीटर हा विद्युत कंपनीला फायदा पोहोचविण्याकरिता जनतेचं शोषण करण्याचा माध्यम असून जनता विजेच्या दरवाढमुळे ग्रसित होणार आहे. जनतेच्या हितार्थ आम आदमी पार्टीची मागणी शासनाने मंजूर करावी, अन्यथा आंदोलनाचा मार्ग आम्ही हाती घेऊ, अशी मागणी आम आदमी पार्टीच्या वतीनं मुख्यमंत्रीला करण्यात आली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश चमडिया, जिल्हा संघटक आम आदमी पार्टी यवतमाळ. मित्रांनो, maharashtra शासन व maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्रातील ग्राहक वीज ग्राहकांनी स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा सक्तीचा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, स्मार्ट प्रीपेड मीटरचा हा निर्णय जनतेच्या हितार्थ नसून याचा अतिरिक्त शुल्क, अतिरिक्त वीज दर वाढ म्हणून याचा भूदंड भविष्यात महाराष्ट्रातील जनतेवरच पडणार आहे असून maharashtra शासनाचा स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा हा निर्णय जनतेच्या हितार्थ नसून याचा कठोर निषेध म्हणून आम आदमी पार्टीच्या वतीने maharashtra शासनानं हा निर्णय तातडीने रद्द करण्यात यावे असे अशी मागणी करण्यात येत आहे. मित्रांनो, एकीकडे आम आदमी पार्टीचा दिल्ली व पंजाबचं सरकार आहे जे जनतेला दोनशे व तीनशे युनिट वीज मोफत चोवीस तास वीज देत आहेत आणि दुसरीकडे महाराष्ट्रातील भाजपचा सरकार आहे जो वीज दर कमी करण्याऐवजी वीज दर वाढ करत आहेत. खोटे आश्वासन देऊन सत्तेत आलेला भाजपचा सरकार आता स्मार्ट प्रीपेड मीटरच्या माध्यमातून जनतेचं शोषण करण्याचा त्यांनी ठरवून घेतलेला आहे. तरी हा स्मार्ट प्रीपेड मीटर जनतेच्या हितार्थ नसून आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने मागणी करतो की शासनाचा हा निर्णय तातडीने रद्द करण्यात यावे आणि सोबतच जर दिल्ली व पंजाबमध्ये दोनशे युनिट व तीनशे युनिट वीज मोफत होऊ शकते तर महाराष्ट्रात का नाही असा प्रश्न आम्ही maharashtra शासनाला विचारतो व किमान दोनशे युनिट वीज महाराष्ट्रातील जनतेला देण्यात यावी अशी मागणी आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने maharashtra शासनाला करतो. धन्यवाद.
maharashtra T V twenty four साठी अक्रम दिवान, यवतमाळ.